या ठिकाणी पूज्य भंतेंचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं. त्याचबरोबर भंतेजी आणि डॉक्टर संजय पगारे यांनाही विनंती आहे की आपण सर्वांनी सामूहिक पूजन या ठिकाणी करायचं आहे.
ऐक.
आहे ना? हा दीदी,
नाही.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या भारत देशाला जी राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेनुसारच आज आपला देश प्रगतीपथावर आहे, असे भारतरत्न विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन पगारे गुरुजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, त्याचबरोबर पूज्य भंतेजी आणि डॉक्टर संजय पगारे साहेब हे सर्वजण सामूहिकरित्या या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करीत आहे. बहुजन समाजाची समता व्यवस्था प्रस्थापित करणारे मानवतेचे प्रबल समर्थक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, संत कबीर, संत रविदास, संत तुकाराम महाराज, मा जिजाऊ, बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, माई सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी बाबासाहेब प्रतीकांच्या हृदयापर्यंत पोहोचवले असे लोककवी वामनदादा कर्डक, अशा थोर संत आणि महामानवांच्या विचारांना अभिवादन करून पूज्य भंतेंना पंचम प्रणाम करून आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं, नातेवाईकांचं, इष्टमित्रांचं तसेच महिला भगिनींचं आणि बालमित्रांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपण सर्वजण आमच्या पगारे परिवारांच्या अगत्याला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पुनश्च एकदा आपले सर्वांचे मनमान आणि सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. आणि म्हणून मी पगारे परिवारांच्या वतीनं आदरणीय पगारे गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भंतेंचं वंदना बर वंदना झाल्यानंतर या ठिकाणी आपण स्वागत समारंभ घेणार आहोत. तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाचं आयो आयोजनाच्या बाबतीत मी सांगतो की आजच्या कार्यक्रमाचं विशेष आयोजन असं की माझे आई आणि वडील बौद्ध धर्मातील जी काही प्रसिद्ध धार्मिक स्थळं आहेत, लुंबिनी, बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, कपिलवस्तू आणि इतर अनेक स्थळांना भेट देऊन अगदी सुखरूप या ठिकाणी पोहोचले. त्या सहलीचं ज्यांनी आयोजन केलं होते असे आजचे प्रमुख अतिथी आणि आपले मार्गदर्शक आदरणीय यस प्रज्ञाबोधी भंते महाथेरो मावसाळा यांनी या धार्मिक सहलीचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर इतरही मान्यवर त्या सहलीसाठी गेले होते आणि म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी छोटासा आयोजित केलेला आहे. यानंतर मी भंतेंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी वंदना घ्यावी.
प्रिय सज्जनानो, आजच्या या मंगलमय प्रसंगी या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. जे उपासक उन्हामध्ये बसलेले आहेत, इकडे सावलीमध्ये चटया आहेत टाकलेल्या, बसले बसण्यासाठी खूप छान व्यवस्था केलेली आहे. आणि इकडे सावलीमध्ये या. उन्हामधल्या महिला मंडळ, ज्यांच्या अंगावर ऊन आहे, कडक ऊन आहे, तापते आहे ऊन, सावलीमध्ये या. हात जोडा सर्वांनी, असे हात जोडायचे असे आणि असे छातीशी हात जोडायचे. काही काही लोक हात जोडतात असं खाली मांडीवर सोडून देतात, जसं का हातामध्ये जीव नाही राहिला जसं काय. आणि म्हणून असे हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. वंदन करा. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते.
तृतीयंपे तृतीयंपे अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि। गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। त्रिशरणागमनं संपूर्णं। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. त्रिशरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन संपादेथ. साधु साधु साधु. सर्वांनी तीन वेळ वंदन करावं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर पुढील जो कार्यक्रम आयुष्यमान बौद्ध उपासक साहेबराव साबळे साहेबराव साबळे यांना सूचना आहे की आपण स्टेजकडे यावं.
या.